हाय फ्रेंड्स, कसे सगळेजण? मस्त ना, मजेत ना? तर स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवर. चॅनलवर नवीन आले असतील तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. तर आज केलेली आहे मी अंड्याची भुर्जी, चपाती, भात, वरण आणि मस्तपैकी ह्यांचं जेवण चालू आहे. आणि जेवण करता करता हे मोटू patlu बघण्याचा कार्यक्रम चालू आहे यांचा. आज दिवसभर यांना सुट्टी असल्यामुळं मी यांना काही हातात रिमोट दिला नाही, सारखं खेळायला पाठवत होते, कारण यांना खेळायला भेटत नाही, शाळेच्या वेळा असतात त्याच्यामुळं. तर तुम्ही बघत असाल तर हे छोटे मालकसुद्धा मस्त मोटू पतलूमध्ये रंगलेले आहेत. अजिबात पापणी पाडत नव्हती, इतकी टीव्हीमध्ये गुंतलेले आहेत. त्याला मी आवाज दिला तेव्हा ते माझ्याकडं बघितलं, पण ते बघा ना कसं बघते टीव्हीकडं. त्याला काय माहिती ते काय कळतंय, पण इतकं छान बसून एकदम लहानच्या बाळासारखं बसून टीव्ही बघतं एकदम, की मला बरं झालं मम्मीने कार्टून लावून दिलं ना, आता मी इथे शांत बसतो आणि टीव्ही बघतो असंच. याला तर काय कळत असेल काय माहीत त्याच्यामधलं, पण बघतंय मस्त भारी. बघा ना, तुम्ही बघू शकता, एकदम भारी बघत बसले ते टीव्हीकडं. आणि ह्यांच्या ताटातल्या चपात्या बघा संपल्यात, तरी पोरांचं लक्ष टीव्हीकडं. ना हालिंग ना डुलिंग आणि नुसतंच टीव्ही बघिंग. <laughs> अभ्यास वगैरे झाला आणि मस्तपैकी टीव्ही बघत बसले ती खात खात. आणि त्यांच्यासोबत जोडीदार हा नवीन खालचा बसलाय मस्तपैकी. ए दिदे ग बस, मला टीव्ही बघू दे. बघा कसं तोऱ्यात. ए दिदे ग बस, मला टीव्ही बघू दे, मला डिस्टर्ब करू नको. तर चलो, बाय बाय.